उमेदवार योगेश कांबेरे आणि पंचायत समिती उमेदवार संध्याताई सुदाम पवाले यांच्या प्रचारासाठी आम्ही सावेळे ग्रामपंचायतीमध्ये प्रचार करत आहोत. हे प्रचार करत असताना जो आमदार साहेबांनी जो या परिसरात नव्हे तर या तालुक्यात संपूर्ण जो विकास केला आहे, त्या विकासाच्या माध्यमातून आज आम्हाला या ठिकाणी प्रचार करायला अतिशय सोपं झालेलं आहे. आज बघितलं तर या ठिकाणी संपूर्ण या वार्डामध्ये तरुणांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. तसेच सर्व जे तरुण आहेत त्यांनी असं ठरवलेलं आहे की हे आपले जे उमेदवार आहेत दोन्ही दोन्ही अतिशय चांगले उमेदवार आहेत आणि जर यांना जर आपण निवडून दिलं तर आज या ठिकाणी सत्तेत असलेले आपले आमदार आहेत, त्या आमदारांच्या माध्यमातून आज या ठिकाणी अतिशय हा असा विकास या ठिकाणी होणार आहे. जो आता संपूर्ण विकास तर आमचा 80% तर झालेला आहे प्रत्येक ठिकाणी, परंतु जे राहिलेले काही ज्या कामं असतील ती जर हे आपल्या जिल्हा परिषदेचे उमेदवार जर आपले निवडून गेले तर आपण आणि गतिमान या ठिकाणी हा विकास करू, यात आमची आता तीन मात्र शंका नाही. मी जनतेला आणि या सर्व परिसरातील तरुणांना मी आवाहन करतो की आपले उमेदवार योगेशजी कांबेरे आणि संच समितीच्या उमेदवार संध्याताई सुदाम पवाली यांना धनुष्यबाणावर प्रचंड मताने आपण निवडून द्याल ही अशा आशा बाळगतो.